निर्भीड, सडेतोड, वास्तववादी व सर्वसामान्य जनतेचे हक्काचे व्यासपीठ SKP Zatka news YouTube channel सुरू करण्यात आलं आहे. तरी सर्व प्रेक्षकांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवण्याकरता बेल आयकॉन प्रेस करा. सध्या social media उघडल्या उघडल्या आपले स्वागत करतात ते आपल्याच लोकांचे अतिशय हटके मात्र कमालीचे आकर्षक photo. ॲनिमेटेड प्रकारातले हे photo सध्या सोशल मीडियावर धुमाकूळ घालताना दिसत आहेत. अगदी whatsapp च्या DP पासून ते facebook, इन्स्टावरील status पर्यंत सर्वच ठिकाणी हे photo आणि व्हिडिओ गाजत आहेत. केवळ तरुणाईलाच नाही तर सर्वच वयोगटातील आणि आमपासून ते खासपर्यंत सर्व क्षेत्रातील लोकांना भुरळ घालणाऱ्या या तंत्रज्ञानाचे नाव आहे Ghibli. तर नक्की काय आहे हे Ghibli, ज्याने सर्वांच्याच सोशल मीडियावर अक्षरशः कब्जा केला आहे? तसं पाहिलं तर सोशल मीडियावर दर काही दिवसांनी नवनवीन trend येतच असतात. एक trend जुना होत नाही तोपर्यंत दुसरा तयारच असतो. सध्या या सोशल मीडियाच्या जगात Ghibli हा नवीन trend आला आहे. जपानी animation शैलीच्या Ghibli किंवा जिब्ली शैलीतील AI चित्रांची मोठी लाट सोशल मीडियावर आली आहे. OpenAI ChatGPTच्या नवीन अपडेटद्वारे युजर्सला त्यांचे photo Ghibli शैली ट्रान्सफर करून घेता येतात. ओरिजिनल photo आणि गिबलीमधील photo असे कोलाज करून सर्वच लोक त्यांचे photo पोस्ट करत आहेत. OpenAIचे CEO Sam Altman यांनी आपल्या सोशल मीडियावर त्यांचा profile photo म्हणून गिबलीमध्ये तयार केलेली एक image ठेवली आहे. मात्र त्यांच्यानंतर हळूहळू अनेक दिग्गज आणि प्रसिद्ध लोकांनी हा trend फॉलो केला आहे. आता तर सोशल मीडियावर सर्वच लोक हा trend डोळे झाकून फॉलो करत आहेत. Ghibli OpenAIच्या GPT-4o मॉडेलच्या माध्यमातून हा नवीन trend सुरू झाला आहे. या नवीन in-built image जनरेशन टूलद्वारे stikars, signboard, मीम्स आणि खरे वाटावे असे photo तयार करता येतात. यातून आपल्या photo चा गैरवापर देखील होऊ शकतो. या photo च्या साहाय्याने आपला data हॅक केला जाऊ शकतो. त्यामुळे photo बनवून upload करण्यापूर्वी थोडी काळजी घ्या. थोडा चेंज म्हणून आपण हे करू शकतो. असे एक दोन photo बनवायला काही हरकत नाही, मात्र सावधानता बाळगणंही तितकंच महत्त्वाचं आहे. हे असे trend नेहमी येत जात असतात, मात्र आपण त्यांच्या किती आहारी जायचं आणि त्याचा किती वापर करायचा हे ज्याचं त्यानं ठरवायचं असतं.